नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे मकर संक्रांती स्पेशल असे तिळाचे लाडू करणार आहोत. तर हे लाडू एकदम खुसखुशीत मऊसूत होण्यासाठी या पाकामध्ये आपण एक असा पदार्थ टाकणार आहोत जेणेकरून हे लाडू अगदी खुसखुशीत आणि मऊसूत बनतील, अजिबात चिवट चिकट बनणार नाहीत. तर असा हा कोणता पदार्थ आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा ह्या गोड गोड लाडूसाठी एक लाईक तर नक्की करा. चला तर ही रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एक वाटी इथं आपण तीळ घेतलेले आहेत. आता ही जी वाटी आहे ती मोठी आहे, तरी इथं आपण प्रमाण सांगते. मी इथं 250 ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं तीळ घेतलेले आहेत. तीळ जे असतात ते गावरान तीळ असतात, तर थोडेसे काळपट असतात ते तीळ वापरायचे, पांढरे तीळ घ्यायचं नाही. आणि त्यानंतर जेवढे तीळ घेतले आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे आणि शेंगदाणे आपण 100 ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. तर 250 ग्रॅम प्रमाणामध्ये तीळ, 250 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ आणि 100 ग्रॅम प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे काय करायचं, आपण सगळं खमंग भाजून घ्यायचं आहे. चला तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये सर्वप्रथम आपण भाजून घेणार आहोत ते म्हणजे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे आपण या कढईमध्ये टाकलेले आहेत. आता शेंगदाणे टाकले की लगेचच गॅस अगदी लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आणि एकदम खमंग असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे असे भाजायचे की जेणेकरून याची जी वरची सालं आहे ती पूर्ण निसटली पाहिजे, म्हणजे आपल्याला हे शेंगदाणे एकदम कुरकुरीत खमंग असे भाजले गेलेले पाहिजेत. यातले जे काही पदार्थ आपण वापरणार आहोत ते खमंग असे भाजले की पदार्थ हा एकदम रुचकर असा लागतो आणि एकदम चविष्ट लागतो. चला आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता लगेचच याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ तुम्ही पाहू शकता थोडेसे काळपट हे तीळ असतात आणि जे दुसऱ्या एकदम दुसऱ्या क्वालिटीचे जे तीळ असतात ते पॉलिश केलेले तीळ म्हणतो आपण, ते पांढरे तीळ असतात. तर शक्यतो तिळाचे कुठलेही पदार्थ बनवताना काळे तीळ जे असतात म्हणजेच काळपट असतात थोडेसे आणि गावरान तीळ म्हणतो आपण याला, हेच तीळ वापरायचे आणि असा आपण हा भन्नाट आणि एकदम पौष्टिक असे हे पदार्थ बनवायचे आहेत. तर तिळाचे पदार्थ हे एकदम पौष्टिक असतात, लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्याचं काम करतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये काय असतं, उष्णता असते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये तर तिळाचे पदार्थ तर जरूर खावेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील तिळाचा वापर केला जातो. तर चला तर असे हे खमंग एकदम असे वास छान सुटेपर्यंत आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजले आहेत, लगेचच काढून घेऊयात. आता इथं बघू शकता तीळ भाजलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत, थोडेसे थंड करून घेऊया. आता इथं शेंगदाण्याची आपण वरची जी सालं आहेत ना ती सालं सगळी काढून घ्यायची आहेत आणि हे जे शेंगदाणे आहेत ते थोडेफार आपण अर्धी कच्चे काय करायचे आहेत, कुटून घ्यायचे आहेत. आता कुटून घ्यायचं म्हणजे मिक्सरला फिरवायचं नाही, फक्त आपण खलबत्त्यामध्ये टाकून अगदी अर्ध कच्चं, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, एवढ्याच पद्धतीमध्ये आपल्याला हे शेंगदाणे अर्धे कच्चे करून घ्यायचे आहेत. असं केल्याने काय होतं, जेव्हा आपण हा लाडू खाणार आहोत तेव्हा हे जे लाडूमध्ये जे शेंगदाणे येतात ते अगदी दाताखाली लागले की खूप असे चविष्ट असा हा आणि एकदम रुचकर असा पदार्थ लागतो. तर इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि आता लगेचच आपण पाक बनवूया. पाक म्हणजे इथे एकदम जास्त काही पाक बनवायचा नाही. जो आपण 250 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घेतला होता तो गूळ ह्या कढईमध्ये टाकायचा आहे. एक 2 चमचे यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हा गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. तर गॅस अगदी मंद ठेवायचा, कारण जास्त आपल्याला हा गूळ पुढं जाऊ देता कामा नये. तर लगेचच आपण एकसारखं हलवत राहायचं आणि त्यानंतर आपण हा गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा. आता आपल्याला हा इथे पाक बनवायचा आहे, म्हणजेच काय एक गोळीबंद पाक आपण म्हणतो, फक्त एक गोळा झाला पाहिजे अशा पद्धतीचा आपल्याला इथं पाक हवा आहे. म्हणजेच काय एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यानंतर एखादा थेंब यामध्ये टाकून पाहायचा, म्हणजे याची गोळी बनते का बघायचं. पण आता मी जेव्हा टाकलं तेव्हा याची गोळी काही बनली नाही, त्यामुळे मी आणखीन एक 2 मिनटं तसंच हा गूळ काय करते पूर्ण वितळवून घेते. म्हणजे तसंच गॅसवरती 2 मिनटं मी तसंच उकळवून घेते. आता पुन्हा एकदा आपण 2 मिनटं उकळवलं की लगेचच आणखीन एकदा चेक करायचं. तर आता तुम्ही बघू शकता, आता नेक्स्ट टाईमला जेव्हा आपण हा गूळ टाकला तेव्हा लगेचच याची काय झाली, एक गोळी बनलेली आहे. म्हणजेच आपल्याला इथं गोळीबंद पाक हवा आहे, म्हणजे जास्त पुढं देखील जाऊ द्यायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही. तर अशी गोळी बनली की ओळखून जायचं की आता हा पाक रेडी झालेला आहे. तर लगेचच असं झालं की आपण यामध्ये एक चमचाभर तूप टाकणार आहोत. तुपानं अगदी खुसखुशीतपणा येणार आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपण सांगितलेलं पहिल्यांदा की असा एक पदार्थ टाकणार आहोत, जो पदार्थ आहे तो म्हणजे सोडा. आता हा सोडा टाकला की त्याचं पूर्ण टेक्स्चर बदलतो. तुम्ही बघू शकता गुळाचं पूर्ण टेक्स्चर बदललेलं आहे. हा जो सोडा आहे हा अर्धा चमचा फक्त आपण इथं हा सोडा टाकला की तुमचे लाडू म्हणजे तुमचा पाक कितीही पुढं गेलेला असो किंवा कच्चा जरी राहिला असेल तरी देखील हे लाडू अजिबात चिवट चिकट होणार नाही, एकदम खुसखुशीतच बनणार. त्यानंतर लगेचच तीळ टाकून घ्यायचे आणि आपण अर्धे कच्चे केलेले शेंगदाणे पण टाकायचे, सगळं एकजीव करायचं. आता हे जे मिश्रण आहे ते पातळ थोडंसं वाटतं, तर गॅस एक 2 मिनटं तसाच चालू ठेवायचा आहे, पण हा गॅस जो आहे तो एकदम मंद गॅस ठेवायचा आणि त्यानंतर हे एक सगळं एकजीव करायचं. आता एकसारखं परतवत राहायचं. लगेचच आता या स्टेपला आपण काय करायचं आहे, गॅस पूर्ण बंद करायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं 1 मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण घट्टसर होत आलेलं आहे. आता आपण लगेचच लाडू वळायला घेणार आहोत. तर गॅस मी पूर्ण बंद केलेला आहे, खाली उतरवून घेऊयात आणि लगेचच आता लाडू वळायला घेऊयात. आता इथं बघू शकता हे मिश्रण जसं थंड होत जाईल तसं तसं काय होणार आहे, घट्टसर होणार आहे. त्यामुळं आपण लगेचच लाडू वळायला घेणार आहोत. तर इथं एक माझ्याकडे असा प्लास्टिकचा एक चमचा होता, आता हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि या चमच्याच्या साईजनं म्हणजे असा जर चमचा जर तुम्ही वापरला तर आपले लाडू एकसारखे बनतील आणि आपल्याला जास्त काही त्रास घ्यायची पण गरज नाही. तुम्ही बघू शकता मी फक्त थोडंसं मिश्रण हातावरती टाकलं तर लगेचच एक गोळा असा नुसता आपण जसं लाडू वळतो त्या पद्धतीने जर वळवून तुम्ही बघितलं तर बघू शकता लगेचच त्याचा गोळा गोल बनतो. अजिबात हे जे मिश्रण आहे ते गरम असतं आणि गरम गरम मिश्रणाचेच आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. जास्त थंड होऊ द्यायचं नाही. जर जास्त थंड झालं तर हे लाडू अजिबात वळणार नाहीत. तर बघू शकता अगदी सुंदर असा लाडू बनलेला आहे, एकदम मऊसूत आणि त्याचं टेक्स्चर पाहू शकता आणि दिसायला देखील अगदी सुंदर झालेला आहे आणि एकदम भन्नाट चवीचा हा लाडू इथं बनून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण हे सगळे लाडू इथं वळून घेणार आहोत. तर लाडू वळताना आपण जेव्हा गॅस चालू होता म्हणजे जेव्हा मिश्रण हे सगळं आपण एकत्र केलं, जेव्हा सोडा टाकल्या टाकल्या आपण मिश्रणामध्ये जेव्हा तीळ टाकलं आणि त्यानंतर शेंगदाणे टाकले तर गॅस आपण एकदम मंद ठेवायचा आहे आणि एक फक्त 2 मिनिटंच फक्त गॅस चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. जास्त गॅस तसं जर गॅसवरती ठेवलं तर हे मिश्रण जास्त पुढं जाईल, म्हणजे जास्त घट्टसर होईल आणि अजिबात लाडू वळता येणार नाहीत. आता गरम गरम आहे त्यामुळे थोडं थोडं पाणी लावायचं. प्रत्येक लाडूला आपण थोडं हाताला पाणी लावायचं आहे, पाण्याचा वापर जास्त नाही करायचा, पण थोडं थोडं पाणी वापरून आपण हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता अगदी सुंदर असे हे सगळे लाडू आपण इथं वळवून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त अगदी गरगरीत म्हणतो असे हे लाडू वळून तयार झालेले आहेत. हे जे लाडू आहेत तिळाचे लाडू अगदी मस्त खुसखुशीत बनतात. यामध्ये आपण सोडा घाट टाकलेला आहे, तूप टाकलेलं आहे, यामुळे तर हे लाडू अगदी खुसखुशीत आणि मऊसूत बनतात. जर तुम्ही हा अर्धा चमचा जर सोडा टाकला तर अजिबात तुमचा पाक जरी पुढे गेला असेल तरी देखील हे लाडू बनणारच आहेत. कारण म्हणजे मी तुम्हाला इथं हा लाडू फोडून देखील दाखवते, अगदी खुसखुशीत झालेला आहे. बघू शकता फोडल्यानंतर त्याचं टेक्स्चर बघू शकता, अजिबात चिकट झालेला नाही किंवा चिवट झालेला नाही. तर बघू शकता सहज हा लाडू फुटला जातो. याचाच अर्थ अगदी खुसखुशीत हा लाडू आणि मऊसूत लाडू बनलेला आहे. जर जेव्हा आपण हा सोडा टाकला तेव्हा सोडा टाकल्यामुळं काय झालं, हा जो लाडू आहे तो खुसखुशीत बनण्यासाठी मदत झालेली आहे. त्यामुळं थोडासा अर्धा चमचा सोडा टाकून असे हे खुसखुशीत आणि एकदम मऊसूत हे लाडू जरूर बनवून पहा. आणि आता मकर संक्रांत येते तर सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरी हे तिळाचे लाडू तर बनवलेच जातात, तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हे लाडू बनवून पहा. आणि एक वेगळी पद्धत इथं आहे, कारण ही जी पद्धत आहे या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवला तर घरातल्या सगळ्यांनाच लाडू आवडतील. आणि जेव्हा तुम्ही हळदी कुंकवाला जेव्हा सगळ्या तुमच्या फ्रेंड्सना बोलवाल तर हे लाडू नक्की आवडतील. चला तर हे लाडू कसे वाटले कमेंट करून नक्की.